श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे lalitapanchami. या पंचमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. अश्विन शुद्ध पंचमीच्या दिवशी lalitapanchami हे व्रत करतात. हे काम्य व्रत असून स्त्री पुरुषांना हे व्रत करता येते. ललिता देवी ही या व्रताची देवता आहे. lalitapanchami ही शारदीय navratrutsaवातील महत्त्वाचा दिवस मानली गेली आहे. याला उपांग ललिता व्रतही म्हणतात. या पूजाविधीमुळे विद्या, धन, संपत्ती व प्रतिष्ठा प्राप्ती होते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी ललिता भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रकट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखेने उत्पन्न झाला होता. या दिवशी भक्त षोडशोपचार विधीने ललिता देवीचे पूजन करतात. ललिता देवीसह स्कंदमाता आणि महादेवाची शास्त्रानुसार पूजा केली जाते. या दिवशी व्रत करणे अत्यंत फलदायी ठरते. मान्यता आहे की या दिवशी देवीची आराधना केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. मान्यतेनुसार या दिवशी व्रत केल्यास सर्व प्रकारचे रोग आणि दुःख देखील दूर होतात. आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. आता संकटे येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण भरपूर मेहनत घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. घरामध्ये पैसा येतो, पैसा आला तरी तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण नुसतं मेहनत तर घेत असतो, पण आपल्याला मेहनतीचे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, संकटे दूर होण्यासाठी आता प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी यश प्राप्त करावे, पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात, पण त्यांना मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. मुले मोठी असतील तर त्यांना नोकरी मिळत नाही किंवा विवाहामध्ये अनेक समस्या येतात. तर आपल्या मुलांच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी तसेच आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या दिवशी प्रत्येकजण माता लक्ष्मीची, दुर्गा मातेची पूजा सेवा ही करत असतो. तर आता आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्या अगोदर आपण देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये आपल्याला एक भीमसेनी कापराची वडी आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. या कापराकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते, म्हणून आपण या दिव्यामध्ये भीमसेनी कापूर हा टाकावा. आपण जो अखंड दिवा प्रज्वलित केला आहे तो दिवा वेगळा आणि हा दिवा आपल्याला वेगळा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आता देवापुढे आपण आसन घेऊन बसायचं आहे. आता बसल्यानंतर आपल्याला 5 आंब्याची पाने घ्यायची आहे. आता आंब्याची पाने घेताना ही आंब्याची पाने स्वच्छ असावी, तसेच त्यांना मध्ये होल छिद्र असेल तर अशी आंब्याची पाने ही आपण घ्यायची नाही. आता ही आंब्याची पाने घेतल्यानंतर ती प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने ही पाने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची आहे.
आता हे प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला चंदनाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. तसेच आंब्याच्या पानांना देखील विशेष महत्त्व आहे. आंब्याची पाने ही मंगळाचं कारक आहे. तसेच एकदा कामदेव आंब्याच्या झाडावरती बसलेले असताना तेव्हाच महादेवाने त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. त्यानंतर कामदेव हे पूर्ण जळून खाक व्हायला लागले. मग आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला. तरी पण महादेव हे आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले. त्यानंतर आंब्याचे झाड पूर्णपणे हिरवेगार झाले. महादेवांनी आंब्याच्या झाडाला वरदान दिले की आंब्याच्या पानांचा तसेच आंब्याच्या झाडाचा जिथे पण वापर केला जाईल त्या घरामध्ये कधीही कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करू शकत नाही. त्या घरामध्ये सदैव सुख, शांती आणि समृद्धी राहील. ज्या घरावरती आंब्याच्या पानांचं तोरण असतं तिथे देखील बाहेरून येणाऱ्या व्यक्ती देखील आपल्या घरामध्ये सकारात्मकताच घेऊन येत असतो. भलेही त्या व्यक्तीच्या मनामध्ये नकारात्मकता असेल किंवा आपल्याबद्दल वाईट विचार असतील तरी पण तो व्यक्ती घरात येताना सकारात्मकच ऊर्जा घेऊन येत असतो. आता आपल्याला आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण चंदनाने स्वस्तिक काढायचं आहे. आता या दिवशी माता सरस्वतीची देखील पूजा केली जाते. आता ही स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वतये बुधजननी स्वाहा. तर आता आपण हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. यामुळे सरस्वती मातेचा आपल्या मुलांवरती आशीर्वाद हा सदैव राहतो व मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती ही होत राहते. त्यामुळे तुम्ही मुलांसाठी हा उपाय, ही सेवा जरूर करावी. आपण एक आंब्याचं पान आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये घ्यावं. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला, माता दुर्गेला सांगायची आहे. त्यानंतर हे पान माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचं आहे. परत दुसरं आंब्याचं पान हातामध्ये घ्यायचं, परत इच्छा सांगायची. एकच इच्छा आपण 5 वेळा सांगायची आहे आणि अशा प्रकारे 5 आंब्याची पाने आपण माता लक्ष्मी, माता दुर्गेजवळ अर्पण करायची आहे. अगदी तुम्हाला घरी हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन जरी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त आपल्याला ललिता पंचमीच्या दिवशी संध्याकाळपर्यंत हा उपाय जरूर करायचा आहे. अगदी संध्याकाळी देखील करू शकता. आता हा उपाय करून झाल्यानंतर आता या आंब्याच्या पानांचं काय करायचं, तर ही आंब्याची पाने आपण दिवसभर रात्रभर तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ती पाने तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घराला जर कोणतीही नजरबाधा ही झालेली असेल, इडापिडा मागे लागलेली असेल, साडेसाती लागलेली असेल किंवा घरामध्ये पैसा येत नसेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता आपल्या घरामध्ये भरपूर व्यक्ती येत असतात, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते. तसेच आपण देखील आपल्याबद्दल नकारात्मक बोलत असतो, त्याचा देखील प्रभाव आपल्यावरती होत असतो. घरामध्ये अडगळीच्या वस्तू असतील तर त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही आपल्यावरती प्रभाव करते.
तर ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपण या दिवशी उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर सकारात्मक ऊर्जा असेल तर आपण कोणतंही काम हाती घ्या, त्या कामामध्ये अडचणी अडथळे तर येतच नाही, पण त्याचसोबत आपल्या मुलांची देखील प्रगती होत असते. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा जे कापूर जाळण्याचं भांडं असतं ते भांडं घेतलं तरी पण चालेल. आता हे भांडं घेतल्यानंतर आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, असे तांदूळ, अख्खे तांदूळ आपण घ्यायचे आहे. आता हे तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला भीमसेनी कापराच्या 2 वड्या घ्यायच्या आहे. आता भीमसेनी कापूर घेतल्यानंतर तुमच्या घरामध्ये जर शुद्ध तूप असेल तर शुद्ध तुपामध्ये या कापराच्या वड्या भिजवून घ्यायच्या आहे किंवा तुम्ही कापरावरती शुद्ध तूप देखील टाकू शकता. त्यानंतर आपल्याला 2 लवंग घ्यायच्या आहे. लवंग या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे, अशा 2 लवंगा घ्यायच्या आहे. आता कापूर, शुद्ध तूप, त्यानंतर लवंगा आपण हे सर्व तांदळावरती कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये किंवा पंतीमध्ये ठेवायचं आहे. आता हे सर्व घेऊन आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे. आता त्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीला सांगायचं आहे की तुमच्या घरामध्ये जी काही अडचणी अडथळे आहे त्याबद्दल सांगावे. घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर हे कापूर आपल्याला जाळायचं आहे आणि आपल्या घरामध्ये सर्व ठिकाणी घेऊन हे फिरायचं आहे. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा तसेच गॅलरीची खिडकी असेल, दरवाजा असेल तो देखील उघडा ठेवायचा आहे. आता हे भांडं घेऊन घरामध्ये फिरायचं आहे. आता फिरत असताना आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच आपण म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये जी काही इडापिडा मागे लागलेली आहे, जी काही कुणाचीही नजरबाधा माझ्या घराला लागलेली असेल तर ती आता पूर्णतः दूर झालेली आहे असे आपण म्हणावे. त्यानंतर जे काही अर्धे तांदूळ असतील किंवा अर्ध्या लवंगा असतील तर त्या आपल्याला घराच्या बाहेर टाकायच्या आहे. अगदी हे भांडं तुमचं सर्व काही धूर शांत झाल्यावरती आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवलं तरी पण चालेल. दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही हे प्रवाहित करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.